हाय हाय खुशी, हाय कर हाय कर. हो का, आली बघा आमची जिपरी लगेच.
देवा, तिची मम्मी जिपरी म्हणते ती.
नाही आमची शिवानी आहे, शिवानी आहे. हाय का ना? हाय. तर बघा सगळं शांत शांत आहे. हे आमचा गणपा बसला इकडं.
लय ऊन पडले बेकार.
लय ऊन बेकार पडले.
काठी सहित सगळं खांदवा लागलं पाणी.
लाईट सुद्धा नाही, लाईट सुद्धा नाही, असंच ते इथं.
लाईट पंधरा दिवस झालं लाईट नाही.
एवढ्या लांब ना आल्या ताई, पण लाईटच नाही.
आणि हो का इकडं मायाले की आणि ननंद भाऊजाई काय करायला लागले ते कुणास ठाऊक. काय करायला लागलाय का पोरीनो?
तुलाच बोलतो या.
मला होत आहे <laughs> कशात दोरीत.
दुरी तर बोलतो या.
तर ही लागले तर दोघी दोघी जण लागले तर गळ्यातलं गाठवायला बरं का.
ऊन पडायला बेकार.
आता ती म्हणायला लागले तर तुमच्या गळ्यात घातल्याशिवाय आम्ही काही गप्प बसणार नाही. <laughs> आहे का नाही?
मग गप्प बसायचं नाही.
सगळं शांत शांत झालंय बघा.
मग आता काय गाणी म्हणावं का त्यात?
म्हण की जरा, म्हण की, म्हण की जरा उन्हातानाची गाणी.
शांत झाले मग की आता. आता व्हिडिओ मध्ये काय शांत असते गाणी?
हा म्हणा गाणे म्हणा.
हा म्हण गाणे उन्हातानाचे.
हा एक हा गाणं तुमचं गाणं म्हणून जाऊ
हा
आपण दुकानात जायचंय.
होय.
तुमच्या स्टाईल ना.
हा
तो ती लागलं गाणं म्हणायचं ती.
डागाला लागली कळ,
हा.
पाणी थेंब थेंब, पाणी थेंब थेंब गळ,
पाणी बदा बदा गळ. ते नसतं आमच्याकडे पावसाळा चालू झाला आता.
ऐ ग,
कसलं उन्हाळा.
पाणी थेंब थेंब गळ.
काय म्हणली सगळी
सगळी सगळी. हा
तुझ्या मोरचा कॅमेरा काय म्हणलाय?
माय नाही, हाय हाय मोरचा कॅमेरा हाय.
तिथे समजावून दुकान आहे काय ते
ही बघा ही आंबाबाई कशी आहे.
लय मोठं करू नका.
ते
तिकडं अकलूजला एवढं टेम्परेचर नाही, एवढं इकडं तापलंय मुलकाचं.
हा
इकडे मोकळं वातावरण आहे असेल, तुम्ही काय तुम्हाला कळतं बांधकामात.
हा.
हा हा मेन म्हणजे घराच्या बाहेर निघत नाही <laughs> त्याच्यामुळं असं आहे.
मग तिथं तर लय असतं उलट.
तुम्ही हा मजल्यावर मजल्यावर हे तर आपलं
चौथ्या दुसऱ्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर
आपण दुकानात.
नाही ग.
त्याच्यामुळं.
त्या तर हो की.
आता असल्यामुळे फॅन असल्यामुळे तुम्हाला वाटत नाही.
हा
आम्ही लाईट होतो तर आत बसलो काय वाटत नव्हतं.
पै पैसे देणार नाही बरं काय ग, हे
कशाचं
गाठवलेलं
गाठवलेलंच
तिने तर सकाळच्या दिवशी दहा पाच रुपये टेकवलं हातात.
बघा इथं दहा रुपये ए आहे का आपल्यापाशी दहा रुपये?
चांगलं बाबा या सोनाराच्या कोपऱ्यात बसा दुकानापुढे.
हायत का, हायत का?
होय, दुकानापुढं,
हा
हे आताच आहे ते.
सोनाराच्या दुकानापुढं.
तिला बसवते काय
हा, काय बसलं कशात बसत राहत.
दोन मिनिटं दे, दोन मिनिटं
सोनाराच्या दुकानापाशी बसते का ग?
हा,
ए पोरे,
होय होय बसते की.
चांगलं येत गाठाला.
दहा मिनिटात झालं पाहिजे गळ्यातलं गाठून.
बसती.
मग असं
दहा मिनिटात कोणाचंच होत नाही.
दोन मिनिटं दे.
जे सोनाराच्या सोनाराच्या पैसे बसतात ना ते सुद्धा होत नाही ते
अर्धा तास लागते का?
होता
गाठायला.
अर्धा तासच होता का त्यांचं?
की त्या बाईने लय उशीर लावला होता.
हा हो का दहा रुपये माझ्याकडून.
दहा रुपये मध्ये
हा
ए दहा रुपये आपण घेत नाही.
घेत नाही, दोनशे रुपये टाकले
गिफ्ट आहे गिफ्ट.
नाही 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 दहा रुपये मध्ये होतच नाही ती.
तुम्हीच घेत ना मग आम्ही काय करावं दिलेलं.
दोनशे रुपये द्यावं लागतं ते.
हा हा दोन दोन हाताने देते घ्यावं.
दोनशे रुपये द्यावं लागते ते, दोनशे रुपये.
दहा रुपये मध्ये कुल्फी सुद्धा येत नाही आता.
हा,
ए येते का
हा येते.
येते की, येते की.
गो? दहा रुपयाची कुल्फी येते हो, ती पण हिसकावून घेतल्याची.
कसली ती गाडीवर बाई.
नाही नाही सिनेमा माहिती की.
पण चला आता ही गळ्यातलं गाठवायला लागले.
हे काय येत नाही म्हणते आणि परत येते की म्हणून सांगते.
पूर्ण गाठवून झाल्यावर निम्म झालं की तुम्हाला दाखवते बघा कशी गाठवायला
बघा केवढा व्हायचा
ए बास का बघा एवढं हो.
लागले हे. एवढं बारकं
पेट्या
पेट्या बास की एवढ्या.
जरा थोडी मोठी कर की थोडी.
अजून थोडे घ्या की अजून.
एवढं हा पेट्या
हा तेवढं, हा तेवढं, हा बस.
ही बघा
गेल्यावर
हो का इथपर्यंत झालंय आता गळ्यातलं बघा हिचं.
आता
आणि हे काय ए काय म्हणणं आहे का तुझं?
तुम्ही तुम्हाला दाखवते की नाही तर गार चारा मला गावात गेल्यावर.
काय माझं बुडीत झालं माझं का लय दिवस माझ्या बड्डेचं गिफ्ट होतं.
एक काम करू योगिता, हिला त्या डीप फ्रीज मध्ये ठेवू.
डीप फ्रीज मध्ये नाही, आपण आईस्क्रीम खायला म्हणून नेऊ.
हा
आपण पण आईस्क्रीम खाऊन तिथनं निष्ठून येऊ.
म्हणजे ही आपल्या
मी सांगते की तिथे
अगोदर पैसे घ्या म्हणा आणि मग आईस्क्रीम खायला द्या.
तसंच म्हणणार आहे मी.
हो का, या असं मस्त गळ्यातलं ओवायला शिकल्या बघा पोरगी आमची.
तुम्हाला काय येतं खायला?
येते येते हिला बरं का, सगळं येते. आत्ता कसले पंचायत ही लागली भांडी आदळायला तिकडं
पाडली भांडी.
गाठ गाठवणारीला काय म्हणते ती?
आतमध्ये.
ती झाले ते आमच्या ताई
काय काय म्हणते तवा गळ्यातलं गाठवणारे म्हणते ते.
है ना, गळ्यातलं
हम्म
हा हे
गाठवणारे झाले आमच्या ताई.
मला येतं गळ्यातलं काय.
मला वाटलं हिनं मिरिंडा मिरिंडा आणला काय तू?
हा, आणि आज जाऊन काय आढळून आलं व?
ताट पडलं बाया.
ताट पडलं खाली.
ताट मग कशाला येते का?
मी म्हणलं
आ, झालं हो की. ए
हा ताईनं गार मागितलं म्हणून आईकडनं गार.
नाही नाही, ते आईनं दिलं मला गार. तुम्ही दिलं का थोडंच?
ए नाही बाबा, हे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
बरं, आईनं नाही दिलं जरा मी देते.
आई म्हणजे ताई तिथनं घेतलं मला दिलं होय.
हो का हो का मुंगळ, ए मुंगळ कशी चिटकले ती त्याला मँगोला.
लगे वाट्या घेऊन.
त्याला बी आहे, राहू दे.
इकडे तुझं नरडं आपण बघू.
माझं नरड कशाला? हा मोजमाप करायला वय. थांब.
ओ गो मनी सगळं तिकडं.
अरो देवा.
ते त्या बॅग मध्ये टाक जरा चिव माझ्या.
मॅडम झालं का नाही?
झालं की
मस्त असं गळ्यातलं ववलंय बघा पोरीने. आता
थांबायला पळवायचं राहिले अजून.
पळवायचं पळवायचं आहे का त्याला?
हम्म
घातल्यावर बघू आता कसं दिसतंय. ही योगितान गेल दिलंय गिफ्ट मला. <clears throat>
म्हणलं बड्डेला द्यावं, पण बड्डे पक्का सारा
लय लांब आहे. हे व्हायचं तर.
थांबायला पळवू आपण.
मला दम निघेना.
हा पळव पळव. हो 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 हो. काय झालं का तुला? काय झालं? ए इकडे फोडून देते. धरू तुला, धरू धरू, घालू पोत्यात. असं म्हण तू, म्हण बरं, म्हण.
हा हा,
केलं का? बघा कसं दिसतंय आता. घाल ग बाई.
आता बघा बाईने दिसायला लागलं.
आधी कसं दिसत होतं?
आधी कशी दिसत होती. वा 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 वा,
लय मोठं झालं का?
आता तुला इकडूनच केलंय की आता.
छान दिसते, राहू द्या.
हा मग
मोठं नाही ताई, बरोबर आहे, तसंच पाहिजे.
हम्म
वरी केलं का मग ती साडीच्या आत जात सारखं.
मग ही काढते की जरा वेळ करावं दे ती पण.
हा, राहू दे की लांबक पण.
असं करू.
हा छान दिसते. वा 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 वा.
बघा बरं आता कसं दिसतंय.
हम्म <laughs> छान दिसते बघा.
बायावानी दिसते का?
शोभा आली, शोभा आली.
शोभा नाही आली, रुपा आली. रुपा आली, रुपा. शोभा नाही.
Thank you म्हणा की मग आता.
Thank you thank you happy.
नाही बाबा, आम्हाला गार पडाय काय
गार पाडायचंय मग त्यांना, बर्फ होता त्यांच्या अंगावर.
बरं माझ्याकडनं हिला आईस्क्रीम
हा,
मला तर काय कसली देते.
आहे का नाही?
मग मी काय काय मारलंय मी?
कुत्र का मांजर?
बरं सगळ्यांना ठीक आहे.
हा
दहा दहा रुपयाचं.
हा, कसलो का असं ना चारा
हा दहा दहा रुपयाचं.
दहा दहा रुपयाचंच खाल्लेलं चांगलं असतं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, शंभर रुपये.
नवरा माझा सोडलं का?
नवऱ्याला धरलंय की.
धरलं की.
हा
अहो आपल्याला सोडतेला पण मेवण्याला सोडतेला की त्या.
शक्यच नाही अगं.
ए देखी.
तीन, चार,
बघा, माझ्याकडनं
आधी तिकडं बोर्ड गेलं की असं.
नऊ झाली.
आईस्क्रीम शंभर रुपयाचं मोफत.
हा,
ठीक आहे,
मोफत.
बड्डेची पार्टी गळ्यात ए गळ्यातल्याची नाही, बड्डेची.
योगिताकडनं बर्थडे. बरं, बर्थडेची पार्टी माझ्याकडनं.
तुझ्याकडे राहिली, तुझ्याकडली पार्टी आता.
बर्थडे कुणाचा,
हा,
झालं, येऊ झालं.
पार्टी कुणाकडनं?
तुम्ही द्यावं लागते. आमच्याकडं काय आहे?
दे म्हणलंय तुला, दे तिला.
तुमच्याकडनं पार्टी पाहिजे मला.
काय नाही तुमच्याकडं.
हे असं असतंय का बघा.
काय आहे सांगा आमच्याकडं, सांगा
दे की.
काय आहे म्हणजे
काय आहे?
काय सुद्धा नाही.
भाई तुमच्याकडे लय
फट फटका किस्सा पण नाही म्हणायचं होतं.
नाही नाही म्हणता.
हा
लोक ती माझा तिकडं काय काम केलं मांजरानं.
आणि पाहिलं का हाणतंय?
नाही नाही नाही.
नाही, मांजरानं नाही केलं. बरं चला, गळ्यातलं कसं वाटतंय सांगा.
हा,
कुठे गेलं ना? हा, गळ्यातलं कसं वाटतंय सांगा. बहिणीनं बोललंय आता, हिला कुल्फी द्यायची आता एक मस्त, आहे का नाही?
छान दिसते, छान. हम्म, जवळ दाखवू, छान दिसते.
हम्म. चला मग आता बर्थडेची वेगळी पार्टी करायची आम्हाला, आहे का नाही?
व्हिडिओ कसा वाटला? हम्म, अजून केक आणायला जायचंय.
हा,
मला तर कोण विश पण करेना.
मी केलं का गो हॅपी बर्थडे आल्याला केलं की Happy
किती वेळा करू?
Happy birthday.
birthday Yogita.
Thank you thank you thank you thank you thank you.
आता कसली?
Happy birthday.
तिनं कसं केलं डेंजर मध्ये बोट चाटलं आणि पटकन.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you thank you. हां, सरक सरक सरक.
Thank you, happy birthday.
Happy birthday mamma, माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
हे शिवाने, हे शिव इकडे.
बर्थडेच्या बर्थडेच्या.